सुरासुरगणा देवाय तस्मै नमो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
बहुप्रतीक्षित आप्पाज फॅमिलीज रेस्टॉरंट आजपासून ग्राहकांच्या सेवेत रुजू. पुणे नाशिक महामार्गाच्या घारगाव येथे मराठमोळ्या पद्धतीने पार पडला शुभारंभ समारंभ. डॉक्टर गणेश अर्जुन गाडेकर व संदेश अर्जुन गाडेकर यांनी केलं मान्यवरांचं स्वागत. शुभारंभ सोहळ्यासाठी दिग्गज मान्यवरांची हजेरी. Maharashtrian, Punjabi, Chinese, South Indian डिशेससोबत आप्पाज फॅमिलीज रेस्टॉरंटमध्ये आता स्वीट देखील उपलब्ध. आप्पाज फॅमिली रेस्टॉरंटला एकदा अवश्य भेट देण्याचे गाडेकर बंधू यांचे आवाहन. शुभारंभाच्या दिवशी गाडेकर बंधूंवर शुभेच्छांचा वर्षाव. शुद्ध शाकाहारी आणि स्वच्छता हीच आमची ओळख राहणार, आप्पाज रेस्टॉरंटच्या मालकांची ग्वाही. घारगावच्या बाजारपेठेत आप्पाज फॅमिली रेस्टॉरंट ही आपली एक वेगळी ओळख निर्माण करणार, उपस्थितांमध्ये बोलबाला.
पुणे नाशिक हायवेवरतील घारगावच्या आप्पाज फॅमिली रेस्टॉरंटला एक वेळ अवश्य नक्कीच भेट द्या. धन्यवाद.